नमस्कार, मी डॉक्टर वृषाली राऊत. मी एक औद्योगिक मानसशास्त्रज्ञ आहे आणि गेली 18 वर्षाच्या वर मी एक औद्योगिक मानसशास्त्र आणि मनुष्यबळ विकास म्हणजे HR या क्षेत्राशी संबंधित आहे. आज आपण success मंत्रा म्हणजे यशस्वी होण्याची गुरुकिल्ली या बाबतीमध्ये कोणत्याही क्षेत्रात यशस्वी होण्याकरता काय गोष्टी आवश्यक आहे याच्यावर आपण चर्चा करणार आहोत. तर तुम्ही सगळेजण बऱ्याच प्रकारची पुस्तकं, बऱ्याच प्रकारचे व्हिडिओ ब्लॉग्स आणि बऱ्याच प्रकार लोकांकडून, मोटिवेशनल स्पीकर्सकडून हे नेहमी ऐकत असाल की success होण्याचा हा हा मंत्र आहे. पण खरंच असा काहीतरी फॉर्म्युला किंवा असा काहीतरी मंत्र अस्तित्वात आहे का? तर आपण जर या सक्सेसफुल लोकांना बघितलं, कुठल्याही क्षेत्रातील सक्सेसफुल व्यक्ती घ्या, तर त्यांच्यामध्ये आपल्याला एक गोष्ट सगळ्यांमध्ये समान आढळून येते, ते म्हणजे प्रयत्नातील सातत्य. तर आपल्याला जर सक्सेसफुल व्हायचं असेल तर प्रयत्नातील सातत्य याच्यासोबत आणखी काय काय आवश्यक आहे? तर कुठल्याही क्षेत्रात यशस्वी होण्याकरता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या क्षेत्राची आवड असणं फार गरजेचं आहे. आता मला समजा लिखाणाची आवड आहे किंवा मला फोटोग्राफीची आवड आहे किंवा मला माझ्यात ते उपजत टॅलेंट आहे. कारण आपण प्रत्येकजण काही ना काही टॅलेंट घेऊन जन्माला येतो आणि अर्थात प्रत्येकाला त्याच्या टॅलेंट सारखंच काम मिळेल हे जरुरी नाहीये. कारण आपलं टॅलेंट आपल्याला वेळेत ओळखता आलं पाहिजे. आपल्याकडे विशेष करून भारतामध्ये टॅलेंट आणि जे काही एखाद्याच्या क्षमता आहे त्या विचारात घेऊन शिक्षणाची पद्धती अजून तरी अस्तित्वात नाहीये. पण पुढे गेल्यावर देखील अनेक जण ढोबळ मार्गाने जसं इंजिनिअरिंग किंवा MBBS करून एका विशिष्ट मार्गाचा किंवा एका विशिष्ट व्यवसायामध्ये प्रवेश करतात आणि तिथेच वर्षानुवर्ष राहतात. आता हावर्ड गार्डनर नावाचे एक सायकोलॉजिस्ट आहेत, ज्यांनी मल्टिपल इंटेलिजन्स नावाची एक थिअरी डेव्हलप केली आहे आणि या थिअरीनुसार आपल्या प्रत्येकाकडे काही ना काही क्षमता असतात, उपजत क्षमता असतात. त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं जे आपल्याकडे फार त्याला महत्त्व दिलं जातं ती म्हणजे लॉजिकल अँड मॅथमॅटिकल ॲबिलिटी. पण हावर्ड गार्डनर यांच्या मते ती एकमेव क्षमता आहे. ती क्षमता आहे आणि ती म्हणजे प्रत्येकाकडे असेलच नाही. ज्यांचं गणित किंवा लॉजिक तर्क फार म्हणजे पक्क असतं त्या लोकांकडे ही क्षमता असते. काही लोकांकडे उपजातच म्युझिकल टॅलेंट असतं, काही लोकांकडे उपजातच लिंग्विस्टिक म्हणजे भाषेशी संबंधित क्षमता असते. आता या क्षमतेवर म्हणजे उपजात ते लोक लिहू शकतात कुठल्याही म्हणजे एखाद्या प्रशिक्षणाशिवाय किंवा काही विशिष्ट ट्रेनिंग दिल्याशिवाय. पण या जरी सगळ्या क्षमता आपल्यामध्ये असत्या तरी आपण जर मोठ्या क्षेत्रातील उदाहरणं घेतलीत, त्या ज्या क्षेत्रात जे जे लोक खेळाडू आहेत किंवा गायक आहेत किंवा नट आहेत किंवा आर्किटेक्ट काही क्षेत्रातले फार मोठे लोक आहेत, अगदी राजकारणी सुद्धा, तर त्या त्या क्षेत्रात आपल्याला यशस्वी होण्याकरता टॅलेंटची आवश्यकता तर आहेच, पण आपल्याला आपल्या काही गोष्टी ज्या आपल्या वर्तणुकीशी संबंधित आहेत त्या असणं किंवा त्या हळूहळू आत्मसात करणं फार गरजेचं आहे. तर या कोणत्या गोष्टी आहेत? तर सगळ्यात मोठी गोष्ट यातली येते ती भावनिक नियोजन किंवा भावनिक व्यवस्थापन. ऑस्ट्रेलिया हा एक देश असा आहे जो त्याच्या खेळ या संबंधित गोष्टींकरता फार फेमस आहे. तर खेळाडू तिथे निवडताना, म्हणजे ऑस्ट्रेलियामध्ये जेव्हा खेळाडू निवडले जातात त्यावेळेला कोणती क्षमता बघितली जाते सगळ्यात महत्त्वाची, तर ती व्यक्ती म्हणजे तो खेळाडू किती वेळा फेल होऊन बाहेर पडला आहे, म्हणजे त्याला किती वेळा अपयश आलं आहे, पण त्या अपयशातून तो कशा पद्धतीने बाहेर पडला आहे याचा विचार करून, अर्थात ते सायकोमेट्रिक असेसमेंट म्हणजे मानसशास्त्रीय चाचण्यांचा खूप आधार घेतात, इंटरव्ह्यूज घेतले जातात आणि त्यानुसार मग त्या व्यक्तीचा पुढचा वर्क परफॉर्मन्स कसा राहील हे ठरवलं जातं. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भावनिक व्यवस्थापन. तर आपल्याकडे अर्थात ऑस्ट्रेलियासारखं सध्या तरी शक्य नाही, म्हणजे ते करायला हवं पण तसं होत नाही. पण वैयक्तिकरित्या आपण काही गोष्टी नक्कीच करू शकतो आणि त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं येतं म्हणजे भावनिक नियोजन. भावनिक नियोजन आपलं चांगलं असलं की आपण दिलेल्या वेळा आणि दिलेला शब्द पाळतो. दुसरं आहे संवाद कौशल्य. संवाद कौशल्य म्हणजे फक्त इंग्रजी येणं नाही, तर संवाद साधण्याची कला. आपण बघतो आता इतकी समाज माध्यमं आपण आहेत आपल्याकडे ज्याच्यातून आपण संवाद साधण्याचा प्रयत्न करतो, पण तरी अनेक लोकं गैरसमज करून घेतात आणि संवाद बंद करून टाकतात, संवाद साधत नाही किंवा त्यांचं एकंदरीत वागणं असं विचित्र असतं किंवा एकंदरीत त्यांचे जे सिग्नल्स असतात दुसऱ्याला देण्याचे ते इतके मिक्स असतात की आपण त्या व्यक्तीला म्हणजे त्याच्याबद्दल गैरसमज निर्माण होतात. कदाचित ती व्यक्ती तशी नसते, पण आपल्याला त्या व्यक्तीबद्दल नक्कीच गैरसमज निर्माण होतात. त्यामुळे संवाद साधणं, संवादाकरता उपलब्ध राहणं, संवाद बंद न करणं, संवाद फोनवर करणं, चॅटिंग हा संवाद नाही. त्याच्यामुळे तुम्हाला जर कुठल्याही व्यवसायात यशस्वी व्हायचं असेल तर कृपया करून महत्त्वाच्या गोष्टी किंवा अगदी वैयक्तिक नात्यात सुद्धा महत्त्वाच्या गोष्टी या फोनवर बोलायला शिका. अनेक लोकांना असं वाटतं की आपण भाव खाल्ला किंवा आपण लोकांच्या फोनला उत्तरं दिली नाहीत किंवा लोकांशी संवाद साधला नाहीत किंवा त्यांना अंधारात ठेवलं तर आपलं जे काही आपलं महत्त्व वाढेल, पण तसं नसतं. जो व्यक्ती कम्युनिकेशन किंवा संवादाकरता उपलब्ध असतो त्याचा नेहमीच फायदा होतो. आणि अगदी तुम्ही मोठ्या मोठ्या कंपन्यांचे CEO जरी बघितले तर ते लोक असं म्हणतात की we don't sit on emails, म्हणजे ते प्रत्येक त्यांच्या ईमेलला रिप्लाय देतात, प्रत्येक मेसेजेसला रिप्लाय देतात. त्यानुसार म्हणजे संवाद कलेनुसार तुमची समोरच्यावर छाप पडते, तुमची इमेज बनत जाते, समोरच्याला तुमची एक प्रतिमा मनात प्रतिमा तयार होते, की हा व्यक्ती अनप्रेडिक्टेबल नाही. म्हणजे हा व्यक्ती हा बेभरोशाचा नाही आहे. कारण बेभरोशाचा असणं अशी जर तुमची प्रतिमा निर्माण झाली वैयक्तिक आणि म्हणजे तुमच्या याच्या लेव्हलवर, व्यावसायिक लेव्हलवर, तर तुम्हाला पुढे काम मिळणं किंवा काम मिळालेलं ते टिकवून ठेवणं हे अत्यंत कठीण जातं. भावनिक व्यवस्थापन, संवाद कला, त्याच्यानंतर आणखी महत्त्वाचं आहे की तुम्ही प्रयत्नात सातत्य किती ठेवतात. तर सातत्य ठेवणं म्हणजे नक्की काय? तर तुम्हाला एखादी गोष्ट जमते, तर ती जमते म्हणजे ती वारंवार करून बघणं किंवा ती आली तर त्या क्षेत्राशी संबंधित नवीन-नवीन गोष्टी करत राहणं किंवा शिकणं हे फार महत्त्वाचं आहे. आणि एखादी व्यक्ती म्हणजे आता आपले आई-वडील आपले सगळ्यात पहिले मार्गदर्शक असतात. पण आपण जर भाग्यवान असू तर आपल्याला कुटुंबातले आणखी काही मंडळी असतात जे आपल्याला मदत करतात किंवा मेंटॉरिंग करतात आपलं. आपले शिक्षक असतात जे आपले मेंटॉर असू शकतात. त्याच्यानंतर पुढे गेल्यावर आपले काही सीनियर कलीग्ज असतात, काही आपल्या लेव्हलचे कलीग्ज असतात. तर वेगवेगळ्या टप्प्यावर आपल्याला वेगवेगळे मेंटॉर्स भेटत जातात. आणि आता कदाचित म्हणजे कॉर्पोरेटमध्ये तुम्ही काम करत असाल, तुम्हाला तिथे वेगळे मेंटॉर्स असतील. तुम्ही कॉर्पोरेट सोबत समजा तुमचं लिखाण सुरू असेल किंवा तुम्ही पॉडकास्ट करत असाल, तर माध्यम संबंधित तुमचे मेंटॉर्स वेगळे हवेत. आणि जितका तुमचा संपर्क दांडगा राहील, जितकं तुम्ही लोकांशी कनेक्टेड राहाल, जितकं तुम्ही लोकांना मदत कराल, तितकं तुमचं सोशल कॅपिटल ज्याला जे म्हणतात ते वाढत जातं. अनेकांना असं वाटतं की आपण एवढंच काम करावं किंवा अशाच पद्धतीचं काम करावं. म्हणजे मला अनेक सोशल मीडियावरून लोकं मेसेज करतात की मी MPSC झाल्यानंतर मला म्हणजे झाल्यानंतर किंवा आणखी काही केल्यानंतर किंवा एखादा जॉब सुटल्यानंतर मी काहीच करत नाहीये. तर हे काहीच न करणं हे म्हणजे रिकामं डोकं शैतानाचं घर असं म्हणतात. हे काहीच न करणं तुम्हाला पूर्णपणे म्हणजे माझ्याकडे सुद्धा काउन्सिलिंगला अनेक जण येतात जे 2-2, 3-3 वर्ष झाले इंजिनिअरिंग होऊन नुसते घरी बसलेले आहेत किंवा त्यांचा कुठल्यातरी कारणाने जॉब गेला आहे तरी घरी बसलेले आहेत. पण किंवा आजारपण होतं त्याच्यामुळे पण याच्यातूनही मार्ग निघू शकतो. तुम्हाला कामामध्ये सातत्य ठेवणं, जे मिळेल ते काम घेणं, म्हणजे तुमचा गॅप जर असेल तर जे मिळेल ते काम घेणं आणि त्याच्यातून मग हळूहळू सुरुवात करत प्रोग्रेसिव्ह ज्याला म्हणतात, हळूहळू सुरुवात करत ते पुढे नेत राहणं हे महत्वाचं आहे. कारण जर तुम्ही नुसते बसून राहिले की मला माझ्या आवडीचं काम मिळेल आणि ते माझ्या खाटेवर येईल हरी आणि देईल खाटेवरी असं होईल, तर तसं शक्यतो होत नाही. आणि जितकं तुम्ही काम करत राहाल तितकं तुमचा जो रोजचा वेळ आहे तो सत्कारणी लागतो. अर्थात तुमचे संपर्क वाढतात, तुमची भावनिक क्षमता चांगली राहते, तुम्हाला स्वतःबद्दल एक चांगली भावना निर्माण होते की मी काहीतरी करतो आहे आणि तुम्हाला संधी मिळत जातात. तुम्ही जर लोकांपासून संपर्क तोडला किंवा लोकांशी लिमिटेड संपर्क ठेवला किंवा मी बोलतच नाही किंवा मी मनात येईल तेव्हा बोलते किंवा बोलतो, हे केलं तर अशा वेळेस तुम्हाला म्हणजे ज्याला सातत्य नसणे म्हणतात, त्याचा पुढे जाऊन फार त्रास होतो. आणि आपण आपला ब्रँड किंवा आपली सिग्नेचर ही आपल्या कामातून देत असतो आणि तुम्ही जितके वेळा तुमच्या कामातून अयशस्वी होता, तुम्ही सोशल मीडियावर तुमची कितीही इमेज निर्माण करण्याचा प्रयत्न केला, त्याचा काहीही उपयोग होत नाही. त्यामुळे भावनिक व्यवस्थापन, संवाद कला, माणसं जोडून ठेवण्याची कला, सातत्याची कला, भावनिक लवचिकता म्हणजे हातात येईल ते काम करायला सुरुवात करायची आणि त्याच्यात हळूहळू मग प्रगती करत जायची, हे फार महत्त्वाचं आहे. आता आपण अनेक आता सध्या जे फार मोठ्या प्रमाणात बोललं जातं ते म्हणजे कामाच्या ठिकाणचं मानसिक आरोग्य. आता कामाच्या ठिकाणचं मानसिक आरोग्य म्हणजे काय? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण एखादं जेव्हा काम करतो, त्या कामातून आपल्याला कशा पद्धतीचं आनंद मिळतो, त्यातून आपल्या शरीरावर आणि मनावर काय परिणाम होतात, हे सगळं फार महत्त्वाचं आहे. आणि त्याच्यातूनच आपली स्वतःबद्दलची एक भावना जी असते किंवा त्याला सेल्फ एस्टीम पण म्हणू शकतो, आपली स्वप्रतिमा निर्माण होते. काही लोकांची स्वप्रतिमा ही अत्यंत वाईट असते आणि असं असतं ना, की राजहंसाला माहीत नसतं, की तो म्हणजे तो खूप सुंदर आहे, पण त्याला अनेक वेळा असं वाटतं, की आपण फार कुरूप आहोत आणि आपल्याला काहीही येत नाही आणि त्याला अनेक आजूबाजूची लोकं पण त्याला तसंच सांगत असतात आणि मग तो त्या त्या चक्रात फसतो आणि त्याला स्वतःबद्दल कमीपणाची भावना वाढीस लागते. असंच काहीतरी म्हणजे जी व्यक्ती स्वतःबद्दलच्या कमीपणाच्या भावनेत वावरते, त्यांना मानसिक आरोग्याचे प्रॉब्लेम जास्ती होतात. They are more prone to depression and anxiety, कारण ते सतत स्वतःबद्दल नकारात्मक विचार करतात. त्यामुळे सेल्फ टॉक हा फार महत्त्वाचा आहे आणि सेल्फ टॉक हा पॉझिटिव्हच असायला हवा, किमान हार्श नको. म्हणजे आपण आपल्याबद्दलच्या चांगल्या बाजू, आपल्याबद्दलच्या वाईट बाजू आपण अशा दोन्हीही बघत असतो. आणि हे कधी घडतं? ज्यावेळेला तुम्ही आजूबाजूच्या लोकांशी संवाद साधता. कारण एकटं राहिलं तर आपल्याला आपल्याबद्दल चुकीच्या भावना वाढीस लागतात. जेव्हा आपण 10 लोकांसोबत काम करतो, तेव्हा आपल्याला आपल्याबद्दल फीडबॅक मिळतो आणि तो फीडबॅक आपण घ्यायला हवा. आणि आपल्याला वारंवार जर एकसारखा फीडबॅक मिळत असेल आणि तो आपण जर एक्सेप्ट करायला तयार नाही आहोत, तर आपला अहंकार कुठेतरी आड येतो आणि जिथे अहंकार आड येतो तिथे व्यसनांची सुरुवात होते. आपण अनेक अशा मोठ्या-मोठ्या क्षेत्रातल्या केस स्टडीज बघतो की एकाच पातळीवर काम करणारे दोघं जण व्यक्ती, एकसारखंच टॅलेंट असणारे, एक पुढे जातो आणि एकाची स्थिती फार दयनीय होते. तर ही दयनीय होणाऱ्या जो व्यक्ती आहे, अर्थात त्याला व्यवस्थेकडून काही त्रास झाला असेलच जिथे तो काम करतो, पण काही त्याच्या पण गोष्टी चुकल्या जिथे तो आपलं स्वतःचं भावनिक नियोजन व्यवस्थित करू शकला नाही किंवा तो व्यसनाच्या आहारी गेला किंवा अर्थात चुकीच्या संगतीच्या मध्ये राहिला आणि या सगळ्या गोष्टींमुळे आपण आपल्या स्वतःला म्हणजे ती व्यक्ती स्वतःला त्रास करून घेते आणि व्यसनाच्या नादी जाते आणि तिथून त्या व्यक्तीची घसरगुंडी सुरू होते. अशा व्यक्तीला आजूबाजूला सांगणारे अनेक लोकं असतात आणि अनेक लोकं त्यांच्याशी त्यांना सांगण्याचा प्रयत्न करतात. पण त्यांचा इगो कुठेतरी जिथे सुखावतो, तिथे ते लोकं जातात आणि तिथे ती लोकं जाऊन स्वतःचं आणखी नुकसान करून घेतात. त्यामुळे जरी तुम्हाला कोणी तुमचा मित्र, मैत्रिणी, तुमचा जोडीदार, तुमचे आई-वडील, तुमचे बहीण-भाऊ तुम्हाला कधी अनेक वेळा आपल्याला रागवतात, हे करू नको, ते करू नको म्हणतात. आपले सहकारी असतात, की "अरे, तू हे चुकतोयस इथे किंवा तू इथे चुकतेस किंवा तुला मानसिक आरोग्याचे जर संदर्भात समस्या आहे, त्याचा तुझ्या कामावर परिणाम होतोय, तू कामात चुका करतेस किंवा चुका करतो आहे, तू म्हणजे कामात डिले होत आहे आणि तू ऑफिसमधल्या वातावरणावर त्याचा परिणाम होतो आहे." तर हे सगळं जर होत असेल तुमच्यासोबत, तर तुम्ही त्याच्यावर स्वतःकडे बघा, तो फीडबॅक एक्सेप्ट करा आणि तुम्ही जर तुमचं झोप नीट नसेल, तुमच्या खाण्यापिण्याचे जर प्रॉब्लेम्स वाढले असतील, तुम्हाला जर सतत तुम्ही आजारी पडत असाल, तुमचं वारंवार हॉस्पिटलायझेशन होत असेल, तुमच्यावर कर्ज वाढत असेल, तुमचं जर नात्यांमध्ये सतत भांडणं होत असतील, तुमचं काम वेळेवर पूर्ण होत नसेल, तर ह्या सगळ्या गोष्टी कुठेतरी एक इंडिकेटर देतात, की ऑल is not वेल. तर हे ऑल is not वेल हे तुम्हाला समजायला हवं, ते वेळेवर समजायला हवं. कारण लोकं काय करतात, जेव्हा माझ्याकडे समस्या घेऊन येणारे लोकं असतात, तर खूप मोठ्या-मोठ्या गोष्टी सांगतात पहिल्यांदा, पहिल्या कॉलमध्ये आणि त्यांना दुरुस्त व्हायची इच्छा जेव्हा इतकी तीव्र पाहिजे तुम्हाला, की तुम्ही त्याच्यावर काम करू शकले पाहिजे. आणि जसं रोज आपण श्वास घेतो, रोज आपण पाणी पितो, रोज आपण जेवण करतो, त्यानुसार रोज आपण भावना अनुभवतो आणि त्या भावनांवर काहीही कंट्रोल नाही. जसं श्वासावर कंट्रोल नाही, तसं भावनांवर कंट्रोल नाही. त्यामुळे या भावनांचं व्यवस्थापन जर नीट केलं नाही, तर आपल्याला मानसिक आरोग्याच्या समस्या निर्माण होतात. त्याचा शरीरावर परिणाम होतो. म्हणजे वजन वाढतं, झोप येत नाही, तुम्हाला तब्येतीच्या तक्रारी वाढतात, तुमच्या म्हणजे मुलींच्या बाबतीमध्ये पाळीच्या तक्रारी वाढतात आणि ह्या सगळ्या करता-करता काय होतं मग अनेक जण सुटकेचा मार्ग म्हणून दारू, सिगारेट, पॉर्न आहे किंवा अजून रिलेशनशिप आहे. रिलेशनशिप एकातून दुसऱ्या, दुसऱ्यातून तिसऱ्या असं करत जातात आणि त्यांना कुठेच आनंद किंवा कुठेच त्यांना जे फूट होल्डिंग आहे, म्हणजे जमिनीवर पाय रोवून उभे राहणे आहे, ते समजत नाही. त्यामुळे जर तुम्हाला असे काही त्रास असतील, म्हणजे तर तुमच्या वागण्यामध्ये, तुमच्या एकंदरीत सोशल मीडियावर तुमचं स्वतःचे स्वतः तुम्ही खूप फोटो टाकत असाल स्वतःचे किंवा खूप मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजे सोशल मीडिया वापरत असाल, तर हे सुद्धा तुमचं मानसिक आरोग्य ठीक नसण्याचं लक्षण आहे. आणि याच्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचा आयुष्यातला अमूल्य वेळ वाया जातो, जो कधीही भरून येत नाही. कारण अनेक लोकं मानसिक आरोग्याच्या तक्रारी या खूप वर्षानुवर्ष भिजत घोंगडं ठेवता येईल तसे ठेवतात. त्यातून त्यांना व्यसनं निर्माण होतात. त्या व्यसनं त्यांच्या शरीरावर परिणाम करतात आणि अर्थात त्याचा त्याच्या कामावर आणि वैयक्तिक नात्यावर परिणाम होऊन कामही सुटतं आणि वैयक्तिक नाती पण जातात. कारण एम्प्लॉयर तुम्हाला फार दिवस सहन करू शकत नाही. एम्प्लॉयर तुम्हाला किती दया दाखवेल. त्यांना दुसरे लोकं आहेत अवेलेबल आणि आता सध्या मार्केटमध्ये इतका प्रॉब्लेम आहे, की तुम्हाला फुल 100% प्रॉडक्टिव्हिटी देण्याशिवाय तुम्हाला म्हणजे पर्यायच नाहीये. आणि अशाने वय वाढत जातं. पर्सनल लाईफमध्ये एकतर लग्न जमत नसेल किंवा लग्न जमून काही त्याच्यात प्रॉब्लेम असतील किंवा लग्न होऊन त्याच्यात काहीतरी प्रॉब्लेम्स असतील, तर तो जोडीदार सुद्धा तुम्हाला 1 वर्ष, 2 वर्ष सहन करेल, त्याच्यानंतर तो सुद्धा राहणार नाही. कारण व्यसनी व्यक्तीसोबत किंवा मानसिक त्रास असणाऱ्या व्यक्तीसोबत आणि मुख्य करून अपयशी, ज्याला वारंवार अपयश येतं अशा व्यक्तीसोबत लोकं फार काळ टिकत नाही. त्यामुळे असे जर तुम्हाला उदाहरणं आमच्या आजूबाजूला असतील, सेलिब्रिटीजचे कोणते उदाहरणं तुम्ही वाचत असाल, तर कृपया त्याच्यातून शिका, की आपण काय करायला नको आहे आणि हे शिकणं फार महत्त्वाचं आहे. आपल्या आजूबाजूला अशा अनेक घटना घडत असतात, आपल्याला कळतं, की नाही हे आपल्यासोबत होऊ शकतं. मग आपण कसं वागायला पाहिजे? तर ते वागणं आणि ते वयानुसार बदलणं हीच मॅच्युरिटी आहे. हेच आयुष्यातलं आपलं जे काय म्हणतात लर्निंग आहे आणि ही मॅच्युरिटी तुम्हाला यशस्वी होण्यामध्ये, म्हणजे अगदी तुम्ही तुमच्या फील्डचे सुपरस्टार झाले नाहीत, तरी तुम्ही एक मानाचं आयुष्य जगू शकता आणि शेवटपर्यंत तो मान तुम्हाला राहतो, जेव्हा तुम्ही हे सगळं पाळता. म्हणजे तुम्ही दुसऱ्यांचा आदर करा, आपल्या नात्यांचा आदर करा, तुम्ही स्वतःमध्ये काही शिस्त जे म्हणतात ती शिस्त आणा. त्याच्यामध्ये चांगल्या आरोग्याच्या सवयी आहेत. उदाहरणार्थ सकाळचा व्यायाम आहे, रात्रीची नीट 8 तासाची झोप आहे, लवकर झोप जाणे आणि सकाळी लवकर उठणे हे आहे. त्याच्यानंतर दिवसभरातलं तुमचं जे काही डाएट आहे ते व्यवस्थित बघा. तुमच्या एकंदरीत कम्युनिकेशन संवादावर काम करा, तुमच्या भावनिक व्यवस्थापनावर काम करा. तुम्हाला त्याच्यावर कोणी मेंटर मिळत असेल किंवा काउन्सिलर असेल कोणी, त्यांची मदत घ्या. पण इम्प्रूव्हमेंट करून आणा, कारण आपण जन्माला येऊन जगावर उपकार केले आहे अशी लोकं जास्त काळ टिकत नाहीत आणि ती लाँग टर्म्स करता कुठेच जाऊ शकत नाही. त्यामुळे आपण चटकन काहीतरी केलं आणि सोडून दिलं, असं जर तुम्हाला वाटत असेल की मी एखाद्याला पैशानी फसवलं किंवा एखाद्याला अजून काही कशात नात्यात फसवलं, तर तुम्ही खूप सहजरित्या त्याच्यातून निघून जाल. पण भलेही ती व्यक्ती तुम्हाला माफ करेल, पण हे आपलं रेप्युटेशन पुढे होत जातं आणि या रेप्युटेशनवरच आपलं पुढचं आयुष्य डिपेंड आहे. तो आपला स्टॅम्प आहे आयुष्यातला. त्यामुळे जर तुमच्याकडून अशा चुका झाल्या असतील आतापर्यंत, तर कृपया त्याच्यावर काम करा. त्याच्यातून बाहेर निघण्याचा प्रयत्न करा. त्या ज्या काही लोकांना तुम्ही दुखावलं असेल, तुम्ही त्यांची नक्की क्षमा मागा. तुम्ही तुमच्या मानसिक आरोग्यावर काम करा, तुमच्या शारीरिक आरोग्यावर काम करा, तुमच्या क्षमता वाढवा. कारण सध्या एआयचं जे काही आपल्याकडे म्हणजे एआयचं जे काही आलं आहे, त्या एआयच्या येण्यामध्ये अक्षरशः तुम्हाला जे जे बदल होणार आहेत किंवा होत आहेत ते इतके प्रचंड आहेत की त्या बदलाशी आपल्याला जुळवून घ्यायला आपला मेंदू फार शांत ठेवणं गरजेचं आहे आणि त्यासाठी तुम्हाला तुमचं शारीरिक आणि मानसिक आरोग्य हे नीट ठेवणं आवश्यक आहे. तुम्ही जर इम्पल्सिव्ह म्हणजे उतावळे आणि रागीट आणि चटकन विश्वास ठेवणारे, चटकन गोष्टी तोडणारे असे असाल, तर मात्र तुम्हाला पुढे जाऊन त्या गोष्टी त्रास देतील. त्यामुळे जर तुम्हाला सक्सेस मंत्रा हे जर आता समअप करायचं झालं एका एका काही ओळींमध्ये, तर असं म्हणता येईल की प्रयत्नामध्ये सातत्य, शब्द पाळणं आणि वेळा पाळणं, भावनिक व्यवस्थापन, शारीरिक आणि मानसिक आरोग्य राखणं, संवाद कला शिकून घेणं, म्हणजे तुमचे जिथे कॉन्फ्लिक्ट जरी झाले, एखाद्या व्यक्तीशी कॉन्फ्लिक्ट होत आहे, पण ते कॉन्फ्लिक्ट रिझॉल्व्ह करणं हे पण महत्त्वाचं आहे चांगल्या रीतीने. कारण ग्रजेस किंवा ज्याला म्हणतात ना आपण की कोणाचं मन दुखवून या सगळ्या गोष्टी करू नये. तर ह्या सगळ्या गोष्टी आणि कुठे झाले असतील तर त्याला चांगल्या पद्धतीने सामोपचाराने सोडवणं आणि आपलं पुढे मार्गक्रमण करणं हे महत्त्वाचं आहे. कारण अर्थात जर हे केलं नाही तर आपल्या वागण्याचा हा एकंदरीत पॅटर्न बनून जातो आणि मेंदूला ज्या सवयी आपण लावतो त्या सवयी आपल्याला शेवटपर्यंत टिकतात. त्यामुळे मेंदूच्या सवयी आधी बदला आणि त्या बदलाला तुम्हाला काही दिवस द्यावे लागतील आणि आपला इगो बाजूला ठेवून, अहंकार बाजूला ठेवून या सर्व गोष्टींवर काम करा, तुम्हाला यश नक्कीच मिळेल. धन्यवाद. Good luck.